नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी एक दोन गोष्ट महत्त्वाची आहे. एक आनंदाची बातमी आहे, एक दुःखाची बातमी आहे. आणि सर्वप्रथम आपण दुःखाची बातमी नेमकं काय आहे आणि आनंदाची बातमी काय आहे यावरती सर्व शेतकऱ्यांना सांगणार आहे. जे कोणी कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना मी आवर्जून सांगतोय, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. ज्यांच्याकडे नवीन कांदा, जे काही नवीन शेतकरी आहेत, नवीन कांदा लागवड करणार आहेत, त्यांचा भाव कसे भेटणार आणि जे काही ज्यांच्याकडे सध्या जुना कांदा अवेलेबल आहे, मार्केट चाळीमध्ये भरपूर प्रमाणात आहे आणि अजून ते काही फोडले नसेल, भाव कसे राहतील आणि निर्यात संदर्भात काय स्थिती आहे आणि कच्चा सॉरी जे काही खराब कांदा आहे त्याचं प्रमाण किती आहे, नवीन कांद्याचं प्रमाण किती आहे, सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. पूर्णपणे हा व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ अजिबात पूर्ण स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ समजेल नेमकं यावर्षी कांद्याच्या स्थिती काय राहतील. ठीक आहे, मी या मी या व्हिडिओमध्ये पूर्णपणे अभ्यास करून हा व्हिडिओ बनवत आहे. शक्यतो जो कांदा बाजारभाव कोणी सांगू शकत नाही, परंतु हवामान खाता आणि बाकी समीकरणं वगैरे अवलंबून असतात. जे कांद्याचा बाजारभाव आहे ते मागणी आणि पुरवठ्यावर अवलंबून असतो. परंतु आपण एक छोटासा प्रयत्न आहे, शेतकऱ्यांना काय अंदाज आपण सांगू शकतो नेमकं बा काय सध्याची काय स्थिती आहे, याच्यामुळे काय होऊ शकते आणि काय होऊ शकत नाही या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा. ठीक आहे, सर्वप्रथम आपण निर्यातची स्थिती जाणून घ्यायचं आहे. नेमकं निर्यात होणार आणि ते पण कधी होणार आणि निर्यातमुळे काय बाजारपेठेवर परिणाम होणार का, बाजारभाव वाढणार का, या संदर्भात हा सगळं माहिती देतो. ठीक आहे, सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जे काही सध्या बांगलादेशमध्ये कांद्याची स्थिती जी आहे, मागील वर्षापेक्षा यावर्षी कांद्याचं जे काही उत्पादन आहे जे जास्त प्रमाणात आहे आणि हळूहळू तिकडे पण जे काही कांदा आहे संपत आलेला आहे. मागच्या वर्षी आपल्या भारताकडून जूनपासूनच निर्यात सुरू होता आणि जवळजवळ जे काही साठवलेला कांदा होता चाळीस टक्केहून जास्त कांदा भारताहून निर्यात झालेला होता बांगलादेशला. परंतु यावर्षी पूर्णपणे जे निर्यात आहे ती थांबवलेली होती आणि जे काही बांगलादेशला जाणारा कांदा आहे ते भारतातच आहे, म्हणजे चाळीमध्येच आहे आणि ते थोड्या प्रमाणात तीन लाख मॅट्रिक टन थोड्या प्रमाणात का होईना एन सी सी एफने खरेदी केलेले आहेत आणि त्यांचंही मुदत जे काही आहे काल पाच तारखेपर्यंत, आज पाच तारखेपर्यंत संपत आलेला आहे आणि त्यांनी पण येणाऱ्या काळामध्ये एका महिन्याच्या आतमध्ये ते पण मार्केटमध्ये कांदा उतरवण्याच्या तयारीत आहे. कारण की एकदा कांदा चाळीतून बाहेर पडला तर काही दिवसामध्ये त्याला महिन्याच्या ते दीड महिन्याच्या आत विकावं लागेल. कांदा हा नाशवंत पदार्थ आहे, त्याला लवकरात लवकर संपावं लागेल जेणेकरून तो खराब होईल.
तर काय आहे की आता बांगलादेशमध्ये सध्याची स्थिती निर्यातची स्थिती आहे की तिथला स्थानिक जे काही व्यापारी आहे, आयातदार आहे, कांदा उत्पादक, त्यांनी परत एकदा तिथल्या सरकारला पत्र लिहिले आहे. मध्यंतरी पण लिहिला होता की बाबा यावर्षी त्यांची कांदा स्थितीचा उत्पादन चांगलं झालेलं आहे, परंतु जे काही साठवण अभावी त्यांनी जे शेतकरी आहेत कांदा मार्केटमध्ये उतरवलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्येच जे कांदा आहे ते कमी पडू शकतो आणि आपल्याला कांद्याची गरज आहे आणि लवकरात लवकर त्यांनी निर्यात चालू करावी अशी पत्र तिथल्या सरकार लिहिला होता आणि त्याच्यावरती अजूनही कुठलं सरकारने जाहिरातपणे परवानगी दिलेली नाही आहे. परंतु तिथली स्थिती काय आहे की कांदा हळूहळू महाग होत आहे. महाग जवळजवळ सत्तर टक्का याप्रमाणे तिथलं आपले जसं रुपयामध्ये चलन आहे ते तिकडे टकामध्ये आहे. तिथे सत्तर टक्का म्हणजे एक किलो सत्तर टक्काप्रमाणे बाजारभाव आहे. म्हणजे एक प्रकारे सध्या तिथली कांदाची स्थिती महाग आहे. आणि जिथं जे काही बांगलादेशच्या आर्मी चीफ आहे त्यांनी पण सांगितलं आहे की बाबा या वर्षाच्या अखेरपर्यंत तिथलं जे काही निवडणूक आहे राष्ट्रपतीची ती करून घ्यायची आहे. त्यामुळे तिथला जो सरकार आहे सुरुवातीच्या पिरियडमध्ये तिथल्या शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी कदाचित जी काही कांद्याची आयात आहे ती थांबवली असेल आणि आता येणाऱ्या काळामध्ये ते लवकरात लवकर निर्याती सुद्धा जी काही कांद्याची आयात आहे ती भारतातून ते करण्याची तयारीत आहे. परंतु सध्या ते काय करत आहे की बाबा ते विचार करू शकतात की आपल्या भारताच्या जे काही अपोजिट आहे म्हणजे चायना, पाकिस्तान यांच्याकडनंही कांदा खरेदी खरेदी करू शकतो, नाकारू शकत नाही. ठीक आहे, बघूया पुढची काय परिस्थिती आहे. परंतु या महिन्याच्या अखेरपर्यंत, ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत कांदा आपला भारतातून बांगलादेशला निर्यात होण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, ही झाली निर्यातची स्थिती. तर शेतकरी मित्रांनो, या वर्षी बघा कांदा तर भरपूर प्रमाणात आहे. ही यामुळे काय होणार आहे की बाबा जे काही निर्यात होणारा कांदा तो पण भारतातच आहे, म्हणजे आपल्याकडेच आहे आणि ज्यांनी सरकारने कांदा खरेदी केला होता तो पण आपल्याकडेच आहे. एकंदरीत या ऑगस्ट महिन्यामध्ये कांद्याचा जो काही बाजारभाव आहे ते काही वाढायला वाढणार नाहीये. ठीक आहे, हे लक्षात घेऊन घ्या. आता मागील आठवड्यामध्ये जवळजवळ पाच ते सहा रुपये बाजारभाव पडलेला आहे, म्हणजे पूर्णपणे कमी झालेला आहे. इकडे सोलापूर मार्केटमध्ये मागील एक तारखेपासून म्हणजे आता ऑगस्ट एक तारखेपासून जवळजवळ पाच ते सहा रुपयाने बाजारभाव कमी झालेला आहे आणि ही स्थिती प्रत्येक महाराष्ट्रातील मुख्य बाजारपेठमध्ये दिस दिसून येत आहे. ठीक आहे, आणि अजून एक गोष्ट महत्वाची म्हणजे बाबा अजून जे काही कांदा उत्पादकावरती नवीन संकट आलेलं आहे की आता इथून पुढे तर सध्या आता बाजारभाव कमीच आहे, आणि इथून अजून दहा ते पंधरा दिवस बाजारभाव कमी होण्याची शक्यता आहे. काही व्यापारदाराचं पण म्हणणं आहे की बाजारभाव भरपूर कमी होईल, दहा ते चौदा पंधरा रुपयाच्या आतमध्ये या पंधरा ऑगस्टपर्यंत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि ही स्थिती तर मला पण समजते की बाजारभाव कमी होऊ शकतो, कारण की सध्याला कसं आहे, भारतामध्ये पण जे काही कांद्याची मागणी आहे पूर्णपणे कमी आहे आणि वरनं श्रावण महिना आहे, यामुळे भरपूर प्रमाणात कांद्याची मागणी कमी झालेली आहे. कदाचित जसं जसे ऑगस्ट महिना येईल तसं तसं कांद्याची मागणी वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये थोडी सुधारणा होऊ शकतो. ठीक आहे, आता आपण म्हणजे तो एकंदरीत पाहिला असता इथून एक महिना, इथून समजा इथून एक महिना बाजारभाव कांद्याचे कांद्याला वाईट दिवस येतील असा माझा अंदाज आहे. इथून एक महिना मी मागच्या महिन्यामध्ये तुम्हालाही सांगितलं होतं की ऑगस्ट महिन्यामध्ये बाजारभाव वाढणार नाही, त्याची अनेक कारणे आहेत, पण सप्टेंबर महिन्यामध्ये बाजारभाव वाढतील आणि ते पण अखेर शेवटच्या आठवड्यापासून बाजारभावामध्ये चांगली सुधारणा दिसून येणार आहे, हे पण मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आता आपण नेमकं बाजारभाव कधी वाढेल आणि किती वाढेल आणि काय आनंदाची बातमी आहे ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, या वर्षी बघा मागील वर्षापेक्षा जो एक कांदा आहे, जास्तीत जास्त शेतकरी लागवड म्हणजे कांदा रोपे तयार करून लागवड करत होते, परंतु या आमच्या काही भागामध्ये भरपूर ठिकाणी तुम्ही पण पाहिलं असेल की जास्तीत जास्त शेतकरी जे आहे लागवडीपेक्षा पेरणीकडे ध्यान दिलेलं आहे आणि त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचा डबल पेरणी झालेली आहे आणि जी काही कांद्याची बियाण्याची उगवण क्षमता आहे ती पूर्णपणे कमी झालेली आहे. त्यामुळे भरपूर फटका या नवीन कांदा उत्पादकदारांना आहे आणि त्यामुळे उत्पादनामध्ये भरपूर प्रमाणात घट होऊ शकतो आणि येणाऱ्या काळामध्ये नवीन कांद्याच्या उत का उत्पादन म्हणजे शेतकऱ्यांना चांगला बाजारपेठ म्हणजे चांगला बाजारभाव भेटण्याचे यावर्षी भरपूर चान्सेस आहेत. म्हणजे बघा एकंदरीत बघा आता या भागामध्ये आता मी मागील व्हिडिओपासून सांगत आलेला आहे की साऊथचा कांदा येणार आहे, साऊथचा कांदा येणार आहे, परंतु साऊथचा कांदा समजा या महिन्याच्या अखेरपर्यंत मा मार्केटमध्ये आला आणि सप्टेंबरमध्ये आला तर पावसाने अगर चांगला जोरदार सुरुवात झाली तर तो कांदा नासला जाऊ शकतो, त्यामुळे पण बाजारपेठवर परिणाम होऊ शकतो. आणि विशेष म्हणजे बघा आता चाळीमधला कांदा जवळजवळ वीस ते तीस टक्के नास नासतोय, म्हणजे दहा गोणीमधला कांदा तीन ते चार पाकिट नास सडत सडेला दिसून येत आहे. भरपूर शेतकऱ्यांचा व्हॉट्सअप मला येतो आहे, असे अनेक प्र प्रमाण वाढलेलं आहे. कारण की हा जो काही ना कांदा सडण्याचं प्रमाण आहे तो पूर्वी पाऊस मान्सून झाला होता मे महिन्यामध्ये, ज्या शेतकऱ्यांनी कांदा वाळवला ठेवला होता ते पावसामुळे गडबड करून न वाळवताच चाळीमध्ये ठेवला होता, त्यामुळे जसं त्याला वाळवायला पाहिजे होता तसा त्यांनी वाळवून मार्केटमध्ये ठेव म्हणजे चाळीमध्ये ठेवला नाहीये. ते कांदा नासायला सुरुवात झालेला आहे. आणि भरपूर शेतकरी जे काही होते ऑगस्ट महिन्याचं वाट बघत होते, आतापर्यंत निर्यात सुरू होईल, आता होईल, नंतर होईल, परवा होईल, अशा आशेवर शेतकरी वाट बघत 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 शेवट ऑगस्ट महिना गाठला आहे. आणि ऑगस्ट महिन्यामध्ये मागील दोन तीन दिवसापासून आवकमध्ये सुद्धा वाढ झाली होती आणि त्यामुळे बाजारपेठेवर चांगला परिणाम दिसून येत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता बघा, आज सध्या तर जी काही नवीन कांद्याची लागवड आहे ती भरपूर प्रमाणात कमी पण आहे. शेतकऱ्याचं म्हणणं आहे की यावर्षी जुन्या कांद्याचं जे काही उत्पादन आहे ते भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे बाजारभाव कमी होतील असे तर्कशर्क लागवत आहे. ठीक आहे, बाजारभाव कमी होतील, परंतु जो काही कांदा आहे हा भरपूर उत्पादन झाला आहे म्हणून तुम्ही एक दोन वर्ष त्याला ठेवू शकत नाही. त्या या वर्षीच्या अखेर म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या अखेरपर्यंत जुना कांदा आहे टोटली संपू संपेल. म्हणजे तुम्ही नवीन जो प्लॉट आहे नवीन बाजारभाव भेटणार हे लक्षात घ्या. म्हणजे आता बघा, आपण सोना स्वस्त झालाय म्हणून घेतला खरेदी करून आणि महाग झाल्यामध्ये कधीही विकू शकतो आपण, परंतु कांदा तसा नाही आहे. स्वस्त झाला तरी तुम्हाला महिन्याने खावं लागेल, महाग झाला तरी महिन्याने खावं लागेल, हे लक्षात घ्या. त्यामुळे ते नाशवंत पदार्थ आहे, त्याला ये चाळीतून काढल्या काढल्या एका महिन्याच्या आत त्याला खाणं गरजेचं आहे, नाहीतर तो सडतो आणि परत एकदा ते कांद्याची मागणी होऊ शकतो. त्यामुळे नवीन कांद्या कांदा उत्पादकांना चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी वारंवार शेतकऱ्यांना आवाहन करतोय की बाबा, जे कोण शेतकरी तुम्ही कांदा लागवड करता आहे, चांगला नियोजन करा, चांगला उत्पादन घ्या आणि यावर्षी निश्चितच हा माझा तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करून घ्या. मी मागील तीन ते चार वर्षापासून मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करत आहे, व्हिडिओ वगैरे बनवत आहे, शेतकऱ्यांना बाजारभावाबद्दल माहिती देत आहे की बाबा आतापर्यंत भरपूर शेतकऱ्यांनी माझ्या व्हिडिओ बद्दल भरपूर फायदा करून घेतलेला आहे. मी वारंवार सांगतोय की यावर्षी सुद्धा नवीन कांद्याला चांगला बाजारभाव राहतील. हा, आपण सुरुवातीच्या परेडला आपण म्हटलं होतं की बाबा यावर्षी जुन्या कांद्याला पण बाजारभाव राहतील असा आपला अंदाज होता, परंतु जे हवामान खाता आहे आणि परत निर्यातची काही धोरणं आहेत त्यामुळे आपल्या <clears throat> या वक्तव्यावरती ते पूर्णपणे चुकीचं ठरलं. कारण की शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे निर्यात आहे ते होणार होती, परंतु अचानक निर्यात थांबली गेली. निर्यातीमुळे जो आहे ते निर्यात होणारा कांदा आपल्या भारतातच राहिला, त्यामुळे कांद्याची मागणी कमी झाली. परत पावसाने जसं म्हणावं तसं यावर्षी सुरुवात झाली नाहीये. जवळजवळ दोन महिना या पावसाने पाठ फिरवला, त्यामुळे जे काही बाजार भाव आहे ते वाढलेच नाहीये. वाढले होते जवळ तीस रुपयेपर्यंत बाजारभाव गेला होता, अठ्ठावीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव गेला, परत रिव्हर्स होत होत आता सध्याला पंधरा रुपयापर्यंत आलेला आहे. ही स्थिती आता सध्या समोर दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही अजून जाता तर तुम्हाला सांगतोय की बाबा नवीन कांदादारा उत्पादकांना चांगला यावर्षी नफा होणार आहे. व्यवस्थित नियोजन करा, चांगला बाजारभाव नवीन कांदा उत्पादनांना नक्की होणार आहे. बघा, कितीही केलं तर जुना कांदा जो आहे डिसेंबरच्या अखेरपर्यंत राहणार आहे, हे डोक्यात घालून घ्या. ठीक आहे, ते निर्यात हो ना हो काही हो, त्याला निर्यात झालं तरी त्याला तिथपर्यंतच घेऊन जावं लागेल आणि नाही झालं तरी तिथपर्यंतच संपणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे यावर्षी भरपूर शेतकऱ्यांचं जे काही नवीन प्लॉट आहे ते गेलेलं आहे आणि कांद्याची उगवण क्षमता आहे ते कमी झालेल्यामुळे बाजारभावावर भरपूर परिणाम यावर्षी दिसून येणार आहे. आणि या आमच्या काही भागामध्ये जे कांद्याचं लागवडीचं क्षेत्र आहे ते <coughs> कमी झालेलं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय की आपण कांदा आणि बाकीचे भाजीपाला सुद्धा आपण बाजारभाव सांगत आहे. त्याविरुद्ध सोलापूर मार्केटमध्ये जे काही डाळिंब असू द्या, ड्रॅगन फ्रूट, अनेक फ्रूट्सबद्दल पण डेली अपडेट वगैरे देत आहे. आणि अजूनही आपल्या इंस्टाग्राम I डीला ज्यांनी फॉलो कर केलं नसेल तर कृपया फॉलो करून घ्या. भरपूर अपडेट तिथं आहे. शॉर्टमध्ये आपण डेली अपडेट देतोय, कोणत्या पिकाला काय बाजारभाव आहे, कसा मार्केट राहतील, थोडक्यात थोडक्यात आपण त्यावरती सांगत आहे. सर्व माहिती शेतकऱ्यापर्यंत योग्य ती मिळवण्यासाठी आपण पूर्णपणे प्रयत्न करत आहे. त्यासाठी तुमची पण मला सपोर्टची गरज आहे. आतापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्याला वारंवार शेतकऱ्यांसाठी चांगली माहिती देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहे. जाता जाता तुम्हाला सांगतोय, अजिबात खचून जायचं नाहीये, जोमानं परत एकदा तयारी लागायचं आहे. आणि या वर्षी नवीन कांदा उत्पादकदार आहे कांदा चांगला दर राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुम्ही व्यवस्थित नियोजन करायचं आहे. आणि शक्यतो मी तर म्हणतोय पेरणीपेक्षा तुम्ही कांदे रोपे टाकून लागवड केलेलं अति उत्पादनात पण वाढ होईल आणि चांगला बाजारभावही राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, सर्वांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.